नमस्कार. काही ना काही बहाणा करून ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न राकेश करतच असतो. ईश्वरी ठणकावून राकेशला म्हणत असते, राकेशजी तुमचा अपमान करायचा नाहीये मला. तेव्हा राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो मी कुठं म्हणतोय माझा अपमान करा, मलाही तुमच्याकडनं अपमानाची अपेक्षा नाहीये तर प्रेमाची अपेक्षा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, लाज वाटत नाही तुम्हाला माझ्याशी अशा प्रकारे फ्लर्ट करताना? त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो काहीच दिवसांपूर्वी आपलं एकमेकांशी लग्न होणार होतं, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो माहिती आहे, पण तुम्ही आमच्यापासून तुमचं आधीच एक लग्न झालेलं आहे हे आमच्यापासून लपवलं ना? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो या लग्नाला मी लग्न मानतच नाही. खरं तर या वेड्या बायकोच्या नादात मी माझं आयुष्य संपवून घेत चाललो होतो, पण एकेकाळी तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं आयुष्य पुन्हा एकदा बहरलं. मला जाणवू लागलं की साथीदार पार्टनर असावा तर फक्त आणि फक्त तुमच्यासारखा. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ते काही असेल पण आता त्या संदर्भात बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, कारण आता पुलाखालून बरंच पाणी निघून गेलं आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, पुलाखालून पाणी गेलं असेल किंवा पुलावरून पाणी गेलं असेल त्या गोण्याशी माझा काही संबंध नाहीये. मला फक्त इतकंच कळतंय, माझी ईश्वरी आता माझ्या समोर आहे आणि मीही तिच्या समोर. लवकरात लवकर आम्ही दोघं एकमेकांच्या समोर येऊन. त्यावर लगेचच आता थेट ईश्वरी म्हणत असते, तुम्ही काहीही बोला हो, पण तुमच्या बोलण्यामध्ये तितकंसं तथ्य नाहीये आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या बेडरूमच्या बाहेर व्हा. त्यावर राकेश म्हणत असतो, बेडरूमच्या बाहेर जाऊन तुम्हाला कसं काय पाहू शकतो मी, तुम्हाला कसं काय मिठीत घेऊ शकतो मी? ईश्वरी म्हणत असते, तुम्ही मला मिठीत घ्यायची स्वप्न पाहताय का? लक्षात ठेवा, हे कधी स्वप्नात सुद्धा पूर्ण होणार नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, होणार, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे आणि आपला दोघांचा हनीमून सुद्धा होणार. आता हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी भडकते. ती म्हणत असते, एकदा थोबाड फोडलंय आठवतंय ना, पुन्हा एकदा थोबाड फोडायला भाग पाडू नका. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो मारा ना तुम्ही, तुम्ही माराल ना तेव्हाच माझं डोकं ठिकाणावर येईल. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, इतका नालायक माणूस झालायस ना तू की विचार करून सोय नाही. तेव्हा राकेश निर्लज्जसारखा हसत असतो. तो म्हणत असतो, मी माझ्या ईश्वरीला मिळवल्याशिवाय शांतच बसणार नाही. माझी जान आहे ती, माझी सोन पापडी आहे ती, माझी बटर पापडी आहे ती, माझी प्रत्येक प्रकारची मिठाई आहे ती. आता हे सगळं वाक्य मागून अंजलीने ऐकलेलं असतं आणि लगेचच अंजली म्हणत असते, राजेशजी, हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही एवढ्या सगळ्या मिठाईंची नावं का घेताय? त्यावर लगेचच आता थेट राजेशला नेमकं काय बोलावं अंजलीसमोर हे सुचत नसतं आणि त्याची बोबडी वळालेली असते. त्यावर लगेचच आता ऐश्वरी म्हणत असते, ताई मला ॲक्च्युली जीजू हे म्हणत होते, मी प्रत्येक प्रकारची मिठाई आणतो, यातली तुला काय आवडेल ती खा. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अगं ईश्वरी, असेच आहेत ते, त्यांना ना प्रत्येकाला काही ना काही द्यायला आवडतं. आज बघ तुला मिठाई देण्याच्या बहाण्याने इथं आले आहेत. त्यावर लगेचच आता ईश्वरीकडे डोळे वटारून थेट इशाऱ्याने राकेश म्हणत असतो, बघ माझी बायकोही मला किती सपोर्ट करते, म्हणजे येत्या काळामध्ये आपल्या दोघांचं चांगलंच जमू शकतं. त्यावर ईश्वरी मात्र राकेशला काही बोलत नसते आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, अहो चला ना, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो आम्ही तुमच्या सेवेत नेहमी तत्पर असतो, बोला काय करायचं आहे. अशातच आता थेट राकेशला शेवटी अंजली तिथून घेऊन जाते आणि अशातच आता राकेश जाता जाता ईश्वरीला इशारा देऊन जात असतो की लवकरच सगळं काही ठीक होणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता डिस्टर्ब अंजलीला थेट तिचा नवरा येऊन भेटतो, म्हणजेच अर्णव. तो म्हणत असतो, काय झालं ईश्वरी? मी जरा एका मीटिंगसाठी बाहेर गेलो होतो. त्यावर ईश्वरीने घडलेला सगळा प्रकार राकेशच्या बाबतीतला अर्णवला सांगताच अर्णव म्हणत असतो, ईश्वरी अगदी बरोबर केलंस तू, त्या माणसाला त्याची लायकी दाखवूनच दिली पाहिजे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मी काय म्हणते, या माणसाचा एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावता येईल का? त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी अगदी बरोबर बोलतेस तू, माझ्याही डोक्यात ही कल्पना आली होती, मग शेवटी मी अंजलीताईचा विचार केला आणि त्यामुळेच मी शांत आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट ईश्वरी म्हणत असते, असं असेल ना अर्णव सर, तर आत्ताच्या आत्ता एक काम करा, आपल्याला त्या राकेशला थोबडवत घराबाहेर काढत अंजलीताईसमोर त्याची सगळी लायकी काढली पाहिजे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी हे काय बोलतेस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, किती दिवस हे सगळं लपून ठेवायचं आहे? त्यावर अंजली आता हे सगळं बोलणं ऐकते. तिथे आलेल्या अंजलीला पाहून ईश्वरी म्हणत असते, ताई तुम्ही सगळं ऐकलंय का? त्यावर अंजली म्हणत असते, हो ईश्वरी, म्हणजे राकेश हेच राजेश आहेत आणि राजेश हेच राकेश आहेत. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, हो ताई, याच माणसाने मला फसवण्याचा प्रयत्न केला, माझ्याबरोबर लग्न करण्याचा प्रयत्न केला. त्यावर अंजली म्हणत असते, अर्णव काय भाऊ आहेस रे तू, एखाद्या ताईच्या मागे खंबीर उभा राहतोस, पण एखादी परिस्थिती अशी आली का कोलमडतोस, स्वतःच्या बहिणीला एवढा कमजोर समजतोस काय? काळजी करू नकोस, तुझी बहीणही तुझ्यासारखी स्ट्रॉंग आहे, आता तू फक्त सांग काय करायचं. त्यावर लगेचच आता अर्णवला थेट शंभर हत्तींचं बळ आलेलं असतो. तो म्हणत असतो, ताई तू तर काही काळजीच करू नको, आताच्या आता आपण त्याला चांगलं चोपून घराबाहेर काढूया.
त्यावर लगेचच आता राकेश हे सगळं ऐकतो आणि तो लगेचच बोलू लागतो, माज आलाय का अर्णव तुला, माज आलाय, तू मला चोपणार? त्यावर लगेचच आता थेट राकेश तिथून दांडका घेऊन येत असतो. अर्णव म्हणत असतो, काय नालायक माणूस आहेस रे तू, इथेच राडा करणार आहेस का तू? त्यावर राकेशला आता अर्णवने उभ्या उभ्या तुडवायला सुरुवात करताच राकेशही म्हणत असतो, हातात बांगड्या भरलेल्या नाही आहेत मी, मीही चार हात दोन हात करू शकतो. राकेश आता अर्णवला मारण्यासाठी हात उगारतो. तेवढ्यात अर्णवने राकेशला आडवं पाडत चांगलंच तुडवत त्याला असं म्हटलेलं असतं, फक्त तुला ठार मारू शकत नाही, कारण कधी काही तुझं माझं नातं होतं, पण आता तेही राहिलेलं नाही आहे, त्यामुळे तू आताच्या आता तुझं थोबाड घेऊन चालता हो. त्यावर राकेशला आता घराबाहेर अर्णवने फेकून दिलेलं असतं. पण तेवढ्यात ऐश्वरी म्हणत असते, नाही अर्णव सर, या नालायक माणसाला असं घराबाहेर फेकू नका, त्यापेक्षा तुम्ही त्याला तुरुंगात पाठवा. शेवटी अंजली म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस ते ऐश्वरी, ह्याला तर आपण तुरुंगातच दिलं पाहिजे. आणि शेवटी चांगलं कुदवत कुदवत पोलिसांमार्फत आता त्याची खबर काढत त्याला तुरुंगात पाठवण्यात आलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.